श्रीराम. आज रामनवमी, प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस. प्रभू श्रीरामांनी चैत्र पक्षातील नवमीला जन्म घेतला होता. प्रभू श्रीराम हे श्री विष्णूंचे अवतार, विष्णूंच्या दहा अवतारापैकीचे एक अवतार. श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले, त्यातील प्रभू श्रीरामांचा हा एक अवतार. आणि प्रभू श्रीरामांना पुरुषोत्तम नाव हे प्राप्त झाले होते, कारण प्रभू श्रीराम हे एक वचनी, एक पत्नी आणि एक बाणी होते. त्यांनी त्यांच्या आईला दिलेलं सुद्धा वचन मोडलं नव्हतं. चौदा वर्षांचा वनवास त्यांनी आईच्या वचनामुळे भोगला होता. तर महिलांनो, प्रभू श्रीरामांना आजच्या दिवशी आपण काही मागावं आणि ते प्रभू श्रीरामांनी आपल्याला देऊ नये असं कधी होणारच नाही. आज जे मागावं ते प्रभू श्रीरामांनी आपल्याला द्यावं, कारण प्रभू श्रीराम हे महिलांचा खूप आदर करणारे होते. प्रभू श्रीरामांनी त्यांचं पूर्ण जे त्यांचं आयुष्य होतं त्या आयुष्यामध्ये पूर्ण आपल्या महिलांची, स्त्रियांना खूप अशी चांगली वागणूक दिली होती. म्हणून प्रभू श्रीराम हे पुरुषोत्तम म्हणून सुद्धा आपल्याला त्यांचं एक नाव आहे. म्हणून तर आज रामनवमीच्या दिवशी महिलांनी जर हा एक उपाय केला तर खरंच नवरा आपल्या मनाप्रमाणे वागेल. बरं, बऱ्याच महिलांच्या तक्रारी असतात की नवरा आपलं ऐकत नाही, नवरा आपल्याला कुठलीच गोष्ट सांगत नाहीत किंवा बऱ्याच अशा समस्या असतात की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या, आणि यामुळे आपल्याला खूप चिंता झालेली असते. पण प्रभू श्रीराम हे एक पत्नी असल्यामुळे प्रभू श्रीरामांना जर आपण आजच्या दिवशी हा एक उपाय केला तर खरंच आज या उपायाने आपला नवरा हा आपल्या मनाप्रमाणे वागेल. तर उपाय कोणता करायचा आहे महिलांनो? तुमच्या सगळ्यांनाच माहीत असेल की प्रभू श्रीरामांना आणि रामनवमीच्या दिवशी या एका फळाचं खूप असं महत्त्व आहे. आणि हे फळ आज आपण नैवेद्यामध्ये श्री प्रभू रामांना प्रसादामध्ये देत असतो आणि आपण आपल्या घरातील सुद्धा सर्वजण हा प्रसाद म्हणून घेत असतो. मग हे फळ रामफळ आणि हे रामफळ याचाच उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे बघा. ज्यावेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा दिवसातून कधीही हा उपाय केला संध्याकाळपर्यंत तरीही चालेल. आता आज आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आनंदात उत्साहात श्री रामनवमी हा उत्सव साजरा केला जातो. श्रीरामांची पूजा, आराधना, सेवा सर्व काही आपण करतो. श्रीरामाचा जयघोष आपल्या घरामध्ये होत असतो. एक वातावरण प्रभू श्रीरामांनी आणि घरातसुद्धा बाहेरसुद्धा जिकडे तिकडे प्रभू श्रीरामांच्या ना नावाने हे वातावरण पवित्र झालेलं असतं. आणि आजच्या दिवशी श्रीरामांच्या, श्री विष्णूंच्या या पृथ्वी तलावर हजारो पटीने लहरी उत्पन्न झालेले असतात. म्हणून आज काही जे आपण उपाय करणार आहोत त्या उपायाचं फळसुद्धा आपल्याला अधिक पटीने मिळत असतं. म्हणून महिलांनो, आजच्या दिवशी हा रामफळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपण तर आपल्या घरामध्ये रामांची पूजा करतच असतो. रामाचा फोटो असो, मूर्ती असो, ज्या प्रकारे नसेल तर आपल्या देवघरातसुद्धा आपण नैवेद्य दाखवतो, कुठली तरी देवांची, कृष्णांची पूजा करतो.
आणि आपली रामनवमी ही उत्साहात साजरी करतो. आणि त्याचबरोबर रामफळ हे आज प्रत्येकाच्या घरी जवळपास आलेलं असतं. आणि रामफळ आणल्याच्या नंतर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. ज्यावेळेला तुम्ही हा रामफळ श्रीरामांना प्रसाद स्वरूपात ठेवसाल नाही किंवा तुम्हाला हा उपाय करायचा त्यावेळेलासुद्धा तुम्हाला रामफळ लागणार आहे. हे एक रामफळ तुम्हाला जेवढं मिळेल तेवढं रामफळ, असं नाही की कधी कधी आपल्याला रामफळ मिळत नाही तर आपल्याला कुणाकडून थोडंसं जरी मिळालं असेल तरी ते तुम्ही रामफळ घ्या. त्या रामफळाला तुम्ही रामाच्या समोर ठेवा आणि त्याचं भोग रा ना रामाला द्या, म्हणजे तो नैवेद्य रामाला चढवा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. ते रामफळ तेथे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र, आता हे श्री रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला अकरा वेळा किंवा नऊ वेळा पठण करायचं आहे. पूर्ण रामरक्षा स्तोत्र अकरा किंवा नऊ वेळा, तोपर्यंत तो प्रसाद समोरच पाहिजे. आणि त्यावेळेला धूप अगरबत्ती सर्व असं वातावरण एक पवित्र पाहिजे, कारण श्रीरामांच्या लहरी पर पृथ्वीतलावर खूप आहेत आणि देवघरात जर आपल्या जास्तीत जास्त श्रीरामांच्या लहरी राहतात, कारण तिथे आपण पूजा आराधना सेवा करत असतो. म्हणून हा उपाय आपल्याला तिथे देवासमोर बसूनच करायचा आहे. श्रीरामांच्या फोटोसमोर तुम्ही हा नैवेद्य ठेवला, प्रसाद ठेवला रामफळाचा. नंतर तुम्ही नऊ वेळा किंवा अकरा वेळा श्री रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. आणि रामरक्षा स्तोत्र म्हणताना एक विशेष काळजी की तुम्ही आसनावर बसून रामरक्षा स्तोत्र म्हणा, कारण आसनावर जर तुम्ही न बसता कोणतीही सेवा केलीत, कोणतीही पूजा केलीत, कोणताही मंत्र म्हटला तर त्याचं फळ सर्व इंद्रदेव घेऊन जात असतो. म्हणून आपण कुठलीही सेवा पूजा आराधना पूजा करताना आपण आसनावर बसूनच करायची असते. मग आसनावर बसून हे रामरक्षा स्तोत्र आपल्याला अकरा वेळा पाठ म्हणायचं आहे. अकरा वेळा पाठ झाल्याच्या नंतर त्याच जागेवर बसून डोळे मिटवायचे, हात जोडायचे आणि श्रीरामांना प्रार्थना करायची की तुमच्या काय समस्या असतील, तुमचा जी समस्या असेल ती श्रीरामांना सांगायची आणि श्रीरामांना विनंती करायची की या समस्येतून माझी सुटका कर. आणि जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल तुमच्या नवऱ्याविषयीचा ते सर्व श्रीरामांना सांगायचा आणि नंतर तो प्रसाद आहे तो आपल्या नवऱ्याला द्यायचा, आपणही खायचा, घरातील सर्वांनासुद्धा द्यायचा. पण विशेष तो प्रसाद नवऱ्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, त्यांनी खाल्लाच पाहिजे, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण त्या प्रसादामध्ये ज्या वेळेला तुम्ही रामरक्षा स्तोत्र वाचता त्यावेळेला सर्व रामरक्षा स्तोत्राचं जे काही लहरी असतात, जे काही आपण तिथं वाचल्याच्या नंतर जे वातावरण चांगलं उत्पन्न झालेलं असतं ते वातावरणाचं अंश त्या प्रसादात गेलेला असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही ते तुमच्या नवऱ्याला देसाल त्यावेळेला तुमच्या स्वभावात त्याच्या बदल पडलेला असेल. म्हणून या दिवशी असा हा एक उपाय आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी महिलांनो करायचा आहे. कारण प्रभू श्रीराम हे खरंच यांनी अवतार जो घेतला होता तो राक्षसांना संपवण्यासाठी. राक्षस आपल्या आता यावेळेला काही आपल्याला राक्षस नाहीत, पण काही जण काही माणसांच्या मनामध्ये सुद्धा राक्षस प्रवृत्तीचे माणसं आहेत. त्यांचे विचार राक्षस प्रवृत्तीचे आहेत, त्यांचं वागणं राक्षस प्रवृत्तीचं आहे, त्यांना खूप समस्या आहेत, त्यांना व्यसन आहे, काहीतरी वाईट बऱ्याच समस्या आहेत. प्रत्येकाला वेगवेगळे वाईट सवयी आहेत आणि ह्या सवयी निघून जाण्यासाठी, वाईट सवयी निघून जाण्यासाठी हा एक उपाय नक्कीच आपल्याला आज महिलांना करायचा आहे. कारण ही वर्षातून एकदाच येणारी संधी आपल्याला सोडायची नाही आहे. म्हणून तुम्ही आज रामनवमीच्या दिवशी हा एक उपाय करा. जर आपला नवरा ऐकत नसेल तर या उपायाने नक्कीच नवरा हा ऐकायला लागेल. तर महिलांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या जवळपासच्या ओळखींच्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचंसुद्धा दुःख मिटेल, त्यांचासुद्धा त्रास कमी होईल आणि त्याचं पुण्यसुद्धा तुमच्या पदरात पडेल. ज्यावेळेला आपण दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करतो त्यावेळेला देव आपलं खूप काही चांगलं करत असतो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.